जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi या युट्यूब चॅनलवर. सध्या आपली टी ट्वेंटी ची सिरीज आहे, ठीक आहे. बुद्धिमत्तामध्ये आपण टी ट्वेंटी म्हणजे वीस प्रश्न पाहत आहोत. मिनिटांचं मी काही सांगत नाही की वीस मिनिटात होईलच, कारण की अगदी शांततेत मला तुम्हाला प्रत्येक प्रश्न समजावून सांगायचा आहे. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे रांगेतील स्थान. रांगेतील स्थानमध्ये आम्हाला खूप कन्फ्युजन होतं, कधी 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 अधिक एक वजा करायचं, कधी वजा एक करायचं, कधी दोघांची बेरीज करायची आणि कशा पद्धतीने. तर आज आपण असे वीस प्रश्न घेतले ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व टाईप देखील कव्हर होऊन जातील आणि जिथे जिथे शॉर्ट ट्रिक आहे तिथे सुद्धा त्याचा मी तुम्हाला वापर करून देईल. ठीक आहे, प्रश्नांना आणि सेशनला सुरुवात करूयात, पण त्याआधी पटकन लेक्चर शेअर करून घ्या आणि लेक्चरला लाईक करून घ्या. मग मी सुरुवात करते आपल्या प्रश्नांना. रांगेतील स्थान अगदी मस्त आपण आज समजून घेणार आहोत, म्हणजे परीक्षेमध्ये एक एक मार्क खिशात टाकता येईल, है ना, कारण खिशात टाकलेल्या गोष्टी पटकन बाहेर येत नाही ना, उदाहरणार्थ पैसे. हम्म चला, लाईक केले असतील तर मी दाखवते माझ्या दोनशे साठ प्लस विद्यार्थ्यांचा रिझल्ट. ठीक आहे, प्राऊड फील करून देतात ना हे, काय करता राव. चला प्रश्नांना सुरुवात करूयात. आजचा पहिला प्रश्न पाहूयात. एका रांगेमध्ये एक व्यक्ती डावीकडनं सतरावा उजवीकडनं विसावा आहे, तर त्या रांगेमध्ये एकूण किती व्यक्ती आहेत? पस्तीस, छत्तीस, सदोतीस आणि अडोतीस. एका रांगेत एक व्यक्ती डावीकडून सतरावा, उजवीकडून विसावा, मग सतरा अधिक वीस सदोतीस, त्याला दोनदा मोजल्यामुळे वजा एक केलं. रांगेमध्ये किती जण झाले? छत्तीस जण झाले. पर्याय कुठला आहे आपला? दुसरा आहे, हो ना. लगेच वळूयात आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. कमीत कमी आणि जास्तीत जास्त वाला प्रश्न आहे. एका रांगेमध्ये रोहन डावीकडनं दहावा आहे, विकास उजवीकडनं तेरावा आहे. जर त्यांच्यामध्ये चार व्यक्ती असतील तर रांगेत कमीत कमी व जास्तीत जास्त किती जण असतील? अठरा सत्तावीस, सतरा सत्तावीस, तीस पंधरा आणि पंधरा तीस. आता जास्तीत जास्त तर काही अडचण नाही देत, हो ना. अडचण काय देतं? कमीत कमी वाला. जास्तीत जास्त मध्ये जितके क्रमांक आहेत सगळ्यांची बेरीज करायची. दहा अधिक तेरा अधिक चार, तेवीस अधिक चार झाले सत्तावीस. जास्तीत जास्त किती आले? सत्तावीस. खालचे दोन पर्याय तर कट झाले. कमीत कमी मध्ये काय गडबड करतात विद्यार्थी? कमीत कमी मध्ये काय करायचं, जे दोघांची नावं दिसतात, एक नाव रोहनचा दिसतंय, दुसरं नाव विकासचं दिसतंय, त्यांचा जो क्रमांक आहे रोहन दहावा आहे, विकास तेरावा आहे, या दोघांची बेरीज करायची. दहा अधिक तेरा, याच्यातनं काय वजा करायचं, तर त्यांच्यामध्ये किती बसले? चार आणि ते दोन.
दहा अधिक तेरा तेवीस, तेवीस मधनं सहा गेले उरले सतरा, कमीत कमी आले सतरा, जास्तीत जास्त आले सत्तावीस. उत्तर काय येणार? सतरा सत्तावीस. पर्याय दुसरा आणि पहिला चुकला. जास्तीत जास्त मध्ये काही नाही आहे तेवढे सगळ्या नंबरची बेरीज करायची, पण कमीत कमी मध्ये ज्या दोघांची नावं दिसतात, हिरो घ्या विलन घ्या कोणी पण घ्या, त्या दोघांच्या स्थानांची बेरीज वजा त्यांच्यामध्ये जितके बसलेत आणि ते दोन कंपल्सरी इथे दोन वजा करायचेच आहे. इथला फक्त आकडा बदलत जाईल की मध्ये जितके बसलेत तितके. समजलं असेल तर सेशनला लाईक करून घ्यायचंय, कारण मी वळतीये प्रश्न क्रमांक तीन मध्ये, ज्यामध्ये शॉर्ट ट्रिकचा वापर करूयात. एका रांगेमध्ये मोहन उजव्या बाजूने दहाव्या क्रमांकावर होता आणि सोहन डाव्या बाजूने पंचवीसाव्या क्रमांकावर होता. जेव्हा त्यांनी आपापसात जागा बदल केली तेव्हा मोहन उजवीकडनं बावीसाव्या क्रमांकावर असेल, तर सध्या सोहन डावीकडून कितव्या क्रमांकावर असेल? पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस. आता एका रांगेमध्ये मोहन उजवीकडून दहावा होता, सोहन डावीकडून पंचवीसावा होता. जागा बदलली, सोहनच्या जागी मोहन बसला, मोहनच्या जागी सोहन बसला, तेव्हा काय झालं? मोहन उजवीकडनं कितवा झाला? बावीसावा. या एका स्थानावर दोन क्रमांक भेटले, पंचवीस आणि बावीस. दोघांची बेरीज करायची. पंचवीस अधिक बावीस होतात सत्तेचाळीस, पण त्या मोहनला आपण दोनदा मोजले म्हणून वजा एक केलं की उत्तर आलं सेहेचाळीस. ठीक आहे. आता या सेहेचाळीस पैकी सोहन आहे दहा वर, मग सेहेचाळीस मधनं दहा गेले की उत्तर येतंय छत्तीस, पण त्यामध्ये अधिक एक केल्यावरच सोहनचा क्रमांक भेटणार सदोतीस. मग आता सोहन डावीकडनं कितवा झाला? सदोतीसावा. आता हे एवढं मोठं करण्यापेक्षा तुम्हाला सांगते शॉर्ट ट्रिक, त्यासाठी पाहिजे लाईक. आता शॉर्ट ट्रिकचा वापर हा नेहमी परीक्षेमध्ये आठवली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सोडवायला लागतील. आपल्याकडे दोन लोक आहेत. कोण दोन लोक आहेत? एक आहे मोहन आणि एक आहे सोहन. बघा, मोहन किती वर होता? दहा वर होता. सोहन किती वर होता? पंचवीस वर होता. मोहनने जागा बदलली तर तो गेला बावीस वर. मोहनने जागा बदलली तर सोहनने पण जागा बदलली. मोहन दहा पासन बावीस वर गेला म्हणजे त्याने बारा जागा बदलल्या. सोहन म्हणतोय मोहनने जर बारा जागा बदलल्या तर मी पण बारा जागा बदलणार. मग सोहन आला सदोतीस वर. झाली शॉर्ट ट्रिक. काही होतं का कठीण? काहीच कठीण नव्हतं ना. मोहन दहा वरनं बावीस वर गेला, बारा बदलली, तर सोहन म्हटला मी पंचवीस मध्ये बारा बदलणार आणि मी सदोतीस वर पोहोचणार. सदोतीस सदोतीस उत्तर बरोबर.
जमतंय? चौथ्या प्रश्नाकडे वळूयात मग. ठीक आहे. एका रांगेत ए चा क्रमांक पुढून अठरावा आहे, बी चा क्रमांक मागून सोळावा आहे, सी चा क्रमांक पुढून पंचवीसावा असून तो ए आणि बी च्या अगदी मधोमध आहे. तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत? पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस आणि चव्वेचाळीस. एका रांगेमध्ये ए चा क्रमांक पुढून अठरावा आहे, ए पुढून अठरावा आहे, बी चा क्रमांक मागून सोळावा आहे, बी मागून सोळावा आहे, सी या दोघांच्या मध्ये बसलेला आहे, पण सी समोरून पंचवीसावा आहे, हो ना. मग अठरा नंतर एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस किती बसले? तीन, चार, पाच, सहा. सहा इथे बसले तर इथे पण सहा बसणार. तर त्या रांगेत किती विद्यार्थी आहे? सी पर्यंत पंचवीस जण बसलेत, मग सहा अधिक सोळा किती जण बसले? सत्तेचाळीस. काय केलं आपण? पहिले ए ला वरून अठरावा बसवलं, बी ला शेवटून सोळावा बसवलं, सी समोरून पंचवीसावा होता. मग अठरा नंतर एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. ए आणि सी मध्ये किती जण बसले? सहा. इथे सहा बसले तर इथे पण सहा बसणार, कारण की तो ए आणि बी च्या मध्ये आहे. मग इथे पर्यंत पंचवीस जण बसले, पंचवीस सहा सोळा असं केलं ना, अठरा अधिक सहा अधिक एक अधिक सहा अधिक सोळा तरी पण चालेल, उत्तर सत्तेचाळीसच येणार, तेवढं फिक्स आहे. हम्म पुढच्या प्रश्नाकडे वळायच्या आधी आपली टार्गेट बॅच, आपली दहावी बॅच वर आपण श्री रामनवमी निमित्त धमाका ऑफर ठेवली आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोन हजार पाचशे ची बॅच नऊशे नव्याण्णव ला आहे. ऑफर पंचवीस एप्रिल पर्यंत आहे. ऑफर बद्दल डिटेल मध्ये जाणून घ्यायचं असेल तर आपला ऑफिस नंबर आहे, तो ऑफिस नंबरवर कॉल करा. ऑफिसचा नंबर आहे eight two double three double zero seven three seven three. प्रत्येक विषयाचे live lecture plus recorded lecture plus e book plus mock test, P D F, सगळ्या गोष्टी तुम्हाला यामध्ये आहेत, त्या सगळ्या तुम्ही ऑफिसवर कॉल लावून विचारू शकता. हम्म प्रश्न क्रमांक पाच कडे वळते. एका तीस व्यक्तींच्या रांगेमध्ये संतोष रेणूच्या उजवीकडे आठव्या स्थानावर आहे. जर त्या रांगेत संतोषचा क्रमांक डावीकडनं सत्तावीसावा असेल तर त्या रांगेत रेणू कितव्या क्रमांकावर आहे? डावीकडनं सतरा, उजवीकडनं आठ, उजवीकडनं अकरा, माहिती अपूर्ण आहे. हम्म एका तीस व्यक्तींच्या रांगेत संतोष रेणूच्या उजवीकडे आठ वर आहे. रेणूच्या उजवीकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वर आहे संतोष.
जर त्या रांगेत संतोषचा क्रमांक डावीकडनं पंचवीसावा असेल, डावीकडनं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच जण आहेत है ना रांगेत. मग पंचवीसच्या आधी चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस, अठरा, सतरा. रेणू डावीकडनं सतरावी झाली. मग तीस मधनं सतरा गेले, तेरा अधिक एक चौदा. ती डावीकडनं सतरावी आहे आणि उजवीकडनं चौदावी आहे. मग पर्यायांमध्ये बघा काय दिसतंय, डावीकडनं सतराव्या क्रमांकावर आहे असंच सांगितलं. आता माहिती अपूर्ण पर्याय दिसतोय म्हणजे तोच द्यायचा का? नाही ना. काय सांगितलंय? संतोष रेणूच्या उजवीकडे आठ वर आहे. ही आता हा इथून पंचवीसावा आहे, पंचवीस मधनं आठ गेले, सतरावर रेणू आली. रेणू डावीकडनं सतरावी आली, पर्याय पहिला आला. काय एवढ्याशात चुकले? चलो आगे बढो. सहावा प्रश्न सगळ्यांनी समजून घ्यायचा आहे. मुलांच्या एका रांगेत अमन डावीकडनं पंधरावा, विवेक उजवीकडनं अठरावा आहे. गगन हा अमन पासून उजवीकडे अकरावा आणि विवेक पासून उजवीकडे पाचवा आहे. तर त्या रांगेत एकूण किती मुलं आहेत? चाळीस, बेचाळीस, अडोतीस यापैकी नाही. एका रांगेत अमन डावीकडनं पंधरावा आहे, विवेक उजवीकडून अठरावा आहे. आता नीट लक्ष द्यायचं. अमन पासून उजवीकडे गगन हा अमनच्या उजवीकडे अकरावा आहे, पण तो विवेकच्या उजवीकडे पाचवा आहे. मग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा इथे गगन बसला. मग आता हाच गगन जो आहे ना तो अमन पासनं अकरावा आहे. मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. बघा अमनच्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा. हाच विवेकच्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. झालं का? रांगेत किती जण बसलेत? अमन पर्यंत पंधरा जण बसले, विवेक पर्यंत अठरा जण बसले आणि यांच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच जण बसले. पंधरा आणि पाच वीस आणि अठरा अडोतीस जण झाले रांगेमध्ये. आता हा प्रश्न थोडासा किचकट वाटणार कारण की तुम्ही ओव्हरलॅपिंग मेथड मध्ये थोडं कन्फ्युज करता म्हणून. एका रांगेत अमन डावीकडनं पंधरावा, हा इकडनं अठरावा, हा इथून अकरावा, इकडनं पाचवा, पाच गेले इथे पाच बसले, पाच पाच पंधरा पाच अठरा. ठीक आहे. हम्म पुढला प्रश्न पाहूयात का? चला.
चाळीस विद्यार्थी एका रांगेत उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत. अमित डावीकडून अकरावा आहे, दीपक त्या रांगेत उजवीकडनं एकतीसावा. श्रेया जी त्या रांगेत अमितच्या उजवीकडे तिसरी आहे, दीपक पासून कितव्या क्रमांकावर असेल? दुसरी, तिसरी, चौथी यापैकी नाही. बघा चाळीस जण आहेत, अकरा आणि एकतीस बेचाळीस होतात, म्हणजे ओव्हरलॅपिंग मेथड. म्हणजे अमित हा डावीकडनं अकरावा, अमित डावीकडनं अकरावा, दीपक हा त्या रांगेत उजवीकडनं एकतीसावा, दीपक उजवीकडनं एकतीसावा, म्हणजे हा तिसावा असेल, तीस अकरा एक्केचाळीस चाळीस, म्हणजे हा दहावा असेल, एकतीस दहा एक्केचाळीस ते हा इकडनं दहावा असेल, हा इकडनं तिसावा असेल. बरं जाऊ दे. श्रेया ती रांगेत अमितच्या उजवीकडे तिसरी, अमितच्या उजवीकडे पहिली, दुसरी, तिसरी बसली श्रेया. ती दीपकच्या उजवीकडे कितवी आहे? पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. दीपकच्या उजवीकडे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, अमितच्या उजवीकडे पहिली, दुसरी, तिसरी. मग आता दीपकच्या उजवीकडे कितवी आली? ती चौथी आली. पर्याय कुठला आला? तिसराच आला. हम्म ठीक आहे. पुढला प्रश्न पाहूयात. एका रांगेत किसन डावीकडनं तेराव्या स्थानावर आहे, रमेश रमन उजव्या बाजूने बाराव्या स्थानावर आहे. किसन आणि रमनने जागांची अदलाबदल केली तर किसन डाव्या बाजूने विसाव्या स्थानावर येतो. तर रांगेमध्ये किसन आणि रमन खेरीज किती व्यक्ती असतील? अं शॉर्ट ट्रिकने करूयात आधी. हम्म आपल्याकडे आहे किसन तेरावर होता, जागा बदलल्यानंतर वीस वर गेला. रमण बारावर होता, याने सात जागा बदलल्या तर याने पण सात जागा बदलणार, एकोणीस, पण त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. इथे काय आहे? अमन तेरावर होता, वीस वर गेला, रमण बारावर होता. एकूण काढताना असं करायचं, वीस अधिक बारा होतात बत्तीस, दोनदा मोजलं वजा एक केलं रांगेत एकतीस, पण या रांगेमध्ये किसनला आणि रमणला सोडून द्यायचंय, म्हणून एकतीस वजा दोन तुमचं उत्तर पाहिजे एकोणतीस. याला जर तुम्ही पद्धतीनुसार केलं तर किसन डावीकडनं तेरावा होतो आणि रमण हा उजवीकडून बारावा होतो. जागा बदलली, रमणच्या जागी किसन, किसनच्या जागी रमण, तेव्हा काय झालं? किसन डावीकडनं झाला विसावा. एका ठिकाणी दोन क्रमांक भेटले, बारा अधिक वीस बत्तीस झाले, त्याला दोनदा मोजले, वजा एक केलं एकतीस, त्या एकूण मधनं त्या दोघांना वजा केलं, रांगेत झाले एकोणतीस जण. समजलं असेल लाईक करून घ्यायचंय. पटकन पुढच्या प्रश्नाकडे वळतीये. त्याआधी आपण पाहूयात हंड्रेड डे चॅलेंज सिरीज. जर तुम्हाला पीडीएफही हवी असेल आणि फुल पाहिजे असेल तर आपण त्याची प्लेलिस्ट आपल्या tikkar marathi ऍपमध्ये बनवलेली आहे. त्यासाठी तुम्हाला ऍप डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर फ्री कोर्समध्ये क्लिक करून maharashtra police bhartiमध्ये ज्या शिक्षकाची तुम्हाला प्लेलिस्ट हवी आहे त्या शिक्षकाच्या फोटोवर क्लिक करून हंड्रेड डेज चॅलेंज तुम्हाला प्रत्येक विषयाचं नाव येईल, मग त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण हंड्रेड डेजची सिरीज असेल ज्यामध्ये एका साईडला व्हिडिओ असतील आणि दुसऱ्या साईडला त्याची पीडीएफ देखील आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. त्यामुळे हे तुम्हाला प्रॅक्टिससाठी खूप उपयुक्त असणार आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळूयात. आपला प्रश्न क्रमांक आहे नववा. एका रांगेत एक्स समोरून चौदावा आहे, वाय शेवटून सतरावा आहे, झेड हे एक्स व वाय यांच्या नेमकी मधोमध आहेत आणि रांगेत अठ्ठेचाळीस व्यक्ती आहेत, तर एक्स व झेड यांच्यामध्ये किती व्यक्ती आहेत? सहा, सात, आठ, नऊ. एक्स समोरून चौदावा आहे, वाय शेवटून सतरावा आहे, झेड ह्या दोघांच्या अगदी मधोमध आहे. आता बघा चौदा आणि सतरा, एकतीस जण रांगेत बसले. आता अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जण रांगेत बसले आहेत म्हणजे सतरा जणांना बसायचंय, त्यापैकी एक तर झेड बसला म्हणजे आठ जण इथे बसतील, आठ जण इथे बसतील. आठ आठ सोळा सतरा, सतरा एके सतरा, सतरा दुने चौतीस, दहा चव्वे चव्वेचाळीस आणि चार अठ्ठेचाळीस झाले का? मग एक्स आणि झेडच्या मध्ये किती व्यक्ती आहेत? तर एक्स आणि झेडच्या मध्ये फक्त आठ व्यक्ती बसले. पर्याय तिसरा. नववा प्रश्न पहा काय सांगतोय आपला. एका वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये मानसी वरून अकराव्या क्रमांकावर व शेवटून एकतीसाव्या क्रमांकावर आहे. जर परीक्षेत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आठ असेल तर परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते? अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास यापैकी एकही नाही. एका वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये मानसी वरून अकराव्या आणि शेवटून एकतीसाव्या स्थानावर आहे, बरोबर आहे. मग एकतीस अधिक अकरा बेचाळीस, मानसीला दोनदा मोजलं वजा एक म्हणजे एक्केचाळीस जण परीक्षेत उत्तीर्ण झाले. आता त्याच परीक्षेमध्ये ना आठ जण अनुत्तीर्ण झाले म्हणजे आठ जण नापास झाले. मग आता आठ जण नापास झाले, एक्केचाळीस जण पास झाले, म्हणजे परीक्षेला किती जण बसले? एकोणपन्नास जण. पर्याय कुठला आलाय? दुसरा आपला, हो ना? असं शांत डोक्याने सोडवायचे. पुढला प्रश्न अकरावा. एका धावण्याच्या शर्यतीत अमरच्या पुढे सात स्पर्धक होते. अशोक अमरच्या मागे चौथा होता. अशोकचा शेवटून आठवा क्रमांक होता. तर त्या शर्यतीत एकूण किती स्पर्धक होते? एकोणीस, वीस, एकवीस, अठरा. एका धावण्याच्या शर्यतीत अमरच्या पुढे सात स्पर्धक होते म्हणजे अमर आठवा होता.
हो ना. पुढे अशोक अमरच्या मागे चौथा होता. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा अशोक. मग आठ नंतर नऊ, दहा, अकरा आणि बारा. आता अशोकचा शेवटून आठवा क्रमांक होता. अशोक शेवटून आठवा, अशोक समोरून बारावा. बारा अधिक आठ होतात वीस, त्याला दोनदा मोजलं, वजा एक केलं, रांगेमध्ये झाले एकोणीस जण. पर्याय आला पहिलाच. झालं. पुढला बारावा प्रश्न, एका रांगेत मधल्या मुलाचा क्रमांक सतराव्या असल्यास त्या रांगेत एकूण मुलं किती? चौतीस, तेहतीस, बत्तीस, पस्तीस. एका रांगेत मधल्या मुलाचा सतरावा म्हणजे तो डावीकडून उजवीकडून किंवा समोरून शेवटून सतरावा असेल. मग सतरा अधिक सतरा चौतीस होतात, त्याला दोनदा मोजले म्हणून वजा एक केले, त्यामुळे त्याचा क्रमांक जाऊ द्या. रांगेत एकूण किती झाले? तेहतीस जण झाले. हम्म पुढल्या प्रश्नाकडे वळूयात, पण त्याआधी tikkar मराठीचा हिरो ठोकळा, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषयांच्या टॉपिक नुसार दहा हजार प्लस प्रश्न उत्तरांचा संच आहे, तो आता तुम्ही पुस्तक स्वरूपात घेऊ शकता. जो ठोकळा तुम्हाला येणाऱ्या पोलीस शिपाई, पोलीस चालक, कारागृह, एस आर पी एफ आणि बँड्समन या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. तर हा ठोकळा तुम्हाला परचेस करायचा असेल तर आपल्या tikkar मराठीचा ऍप डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर तिथे स्टोअर मध्ये जाऊन प्लेस ऑर्डर करायचंय. तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा फोन नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. tikkar मराठीचं पहिलंच बुक आहे, त्यामुळे आपण पहिल्या हजार जणांना फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपयाचा हा साडेसातशे पानी ठोकळा देत आहोत. ठीक आहे, एक दोन चार दिवसामध्ये ठोकळा तुमच्या घरी येऊन जाईल. पटकन प्री बुकिंग करून घ्या. एकदा पहिला लॉट गेल्यानंतर ठोकळ्याची किंमत वाढण्याची शक्यता आहे. ठीक आहे, हम्म चला मग पुढला प्रश्न, मुलांच्या रांगेत राजनचा डावीकडून सहावा, विनयच्या उजवीकडून दहावा क्रमांक आहे. जर राजन आणि विनयच्या मध्ये आठ मुलं असतील तर रांगेत किती मुलं आहेत? सव्वीस, पंचवीस, तेवीस आणि चोवीस. मुलांच्या रांगेत राजनचा डावीकडून सहावा क्रमांक आहे, विनयचा उजवीकडून दहावा क्रमांक आहे. राजन आणि विनयच्या मध्ये आठ जण बसले, एकूण किती झाले? चोवीस जण झाले. पर्याय चौथा आला. सोपा प्रश्नच होता. पुढल्या प्रश्नावर जाऊयात. सेशनला लाईक करून घ्या. एका वर्गातील सेहेचाळीस विद्यार्थ्यांमध्ये अरुणा गुणानुक्रमे बारावी आली तर शेवटून तिचा क्रमांक कितवा आहे? तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस. सेहेचाळीस मध्ये अरुणा गुणानुक्रमे बारावी म्हणजे वरून बारावी असेल तर शेवटून कितवी असेल? सेहेचाळीस मधनं बारा वजा करा, उरले चौतीस, त्यामध्ये अधिक एक करा, उत्तर आलं पस्तीस. म्हणजे अरुणा वरून किती, सॉरी खालून कितवी आली? पस्तीस, वरून बारावी, पस्तीस दहा पंचेचाळीस, दोन सत्तेचाळीस वजा एक, सेहेचाळीसच विद्यार्थी होतात.
पंधरावा प्रश्न, एका धावण्याच्या शर्यतीत शरदच्या पुढे पाच स्पर्धक होते. महेश शरदच्या मागे तिसरा होता आणि महेशचा शेवटून सहावा क्रमांक होता. तर शर्यतीत एकूण किती स्पर्धक होते? सोळा, चौदा, बारा, अकरा. एका धावण्याच्या शर्यतीत शरदच्या पुढे पाच स्पर्धक होते म्हणजे शरद सहावा, महेश शरदच्या मागे तिसरा, पहिला, दुसरा, तिसरा, हम्म म्हणजे नववा झाला तो, सहा नंतर सात, आठ, नऊ. महेशचा शेवटून सहावा क्रमांक होता, एका ठिकाणी दोन क्रमांक भेटले. नऊ अधिक सहा पंधरा, दोनदा मोजलं वजा एक केलं, रांगेत झाले चौदा. म्हणजे किती विद्यार्थी, किती स्पर्धक, किती अं स्पर्धक होते? चौदा स्पर्धक त्या शर्यतीत होते. सोळावा प्रश्न, एका रांगेत माधवाचा क्रमांक शेवटून पाचवा आहे, विनूचा क्रमांक सुरुवातीपासून नऊ आहे, या दोघांमध्ये सुरेश आहे. तर रांगेमधील मध्यभागी असणाऱ्या मुलाचा क्रमांक कितवा असेल? सहावा, आठवा, सातवा आणि पाचवा. या रांगेत माधवचा क्रमांक शेवटून पाचवा आहे, माधव शेवटून पाचवा, विनूचा क्रमांक सुरुवातीपासून नववा, या दोघांमध्ये सुरेश आहे. रांगेत किती जण झाले? नऊ अधिक एक, सुरेश अधिक पाच, पंधरा. आता जो या रांगेत मध्यभागी आहे, ठीक आहे, त्याच्या इथे सात असेल, इथे सात असेल, म्हणजे तो सात अधिक एक आठ किंवा सात अधिक एक आठ, तो कितवा झाला? मध्यभागी असणारा आठवा झाला. पर्याय दुसराच. सोळावा सतराव्या प्रश्नावर जाऊयात. पण ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी ऑनलाईन मॉक टेस्ट परचेस करायची आहे तर tikkar मराठीने फक्त नव्याण्णव रुपयाला एका महिन्यासाठी तुम्हाला दररोज प्रत्येक विषयाची आणि एका शनिवारी म्हणजे प्रत्येक शनिवारी आठवड्याच्या एका दिवशी हंड्रेड मार्काची फुल लेंथ टेस्ट द्यायची ठरवली आहे. तर दररोज रात्री आठ वाजता तुम्हाला सोमवारी मराठी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न, मंगळवारी बुद्धिमत्ताचे पंचवीस, बुधवारी सामान्य ज्ञानचे पंचवीस, गुरुवारी अंकगणिताचे पंचवीस, शुक्रवारी चालू घडामोडीचे पंचवीस आणि शनिवारी फुल लेंथ शंभर मार्काची टेस्ट तुम्हाला महिनाभर सोडवता येणार आहे नव्याण्णव रुपयाला आपल्या tikkar मराठीच्या ऍपमध्ये. पुढील प्रश्न घ्या. एका शाळेत राष्ट्रगीतासाठी मुली उभ्या आहेत. एका रांगेत जेवढ्या मुली आहेत तेवढ्याच रांगा केल्या आहेत. निलिमा ही पंधरावी विद्यार्थिनी आहे जी म्हणते मी मध्यभागी उभी आहे. तर राष्ट्रगीतासाठी किती मुली उभ्या आहेत? चारशे एक्केचाळीस, आठशे एक्केचाळीस, बाराशे एक्केचाळीस, सोळाशे एक्केचाळीस. आता निलिमा म्हणते मी पंधरावी आणि मी मध्ये आहे, मग ती दोन्ही बाजूने पंधरावी असणार, मग तिला आपण दोनदा मोजलंय त्यामुळे त्याच्यातनं आपल्याला वजा एक करायचंय. रांगेत एकोणतीस मुली, एकोणतीस मुली, एकोणतीस रांगा, जितक्या मुली तितक्या रांगा. आपलं उत्तर काय येणार? आठशे एक्केचाळीस म्हणजेच एकोणतीसचा वर्ग झाला.
यावरच एक प्रश्न आहे, पण थोडासा उलट विचारलाय. एका तुकडीतील शिपायांच्या जितक्या रांगा केल्या आहेत तितके शिपाई प्रत्येक रांगेत आहेत. शिपायांची एकूण संख्या सहाशे पंचवीस असल्यास प्रत्येक रांगेतील शिपायांची संख्या किती असावी? पंधरा, बावीस, पंचवीस आणि पस्तीस. आता सहाशे पंचवीस कशाचा वर्ग आहे? पंचवीसचा, म्हणजे पंचवीस रांगा आणि पंचवीस शिपाई. पंचवीस गुणिले पंचवीस, उत्तर आला आपलं पंचवीस, पर्याय तिसरा. एकोणीसावा प्रश्न पाहूयात आपण. धावण्याच्या एका शर्यतीत शरद, अरे प्रश्न परत झाला ना, पुढे पाच स्पर्धक, चला बाबा जाऊ द्या. शरदच्या पुढे पाच स्पर्धक म्हणजे शरद सहावा असेल, महेश शरदच्या मागे पहिला, दुसरा, तिसरा झाला आणि महेशचा शेवटून सहावा क्रमांक झाला. तर नऊ अधिक सहा पंधरा झाले. पण दोनदा मोजलं वजा एक केलं, शर्यतीत होते चौदा जण. का असं होतंय काय माहिती. ठीक आहे, चला ऍडजस्ट करून घ्या, समजून घ्या मला एक दिवस, एक दोन दिवस. पुढला प्रश्न, श्याम रांगेमध्ये पुढून आठवा व मागून तेराव्या क्रमांकावर उभा आहे, तर रांगेत एकूण मुलं किती? बावीस, एकोणीस, वीस, एकवीस. श्याम रांगेत पुढून आठव्या मागून तेराव्या क्रमांकावर आहे, तर एकूण मुलं किती? एकवीस वजा एक रांगेत झाले वीस मुलं. पर्याय झाला तिसरा. बरोबर आहे. हम्म एक प्रश्न देऊयात तुम्हाला सोडवायला, होमवर्कला देते, तुम्ही तो सोडवून द्या. एका रांगेत निलिमाच्या, ठीक आहे, प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाने कमेंट मध्ये द्यायचं आहे. एका रांगेत निलिमाच्या उजवीकडे नऊ आणि डावीकडे सात मुली आहेत, तर त्या रांगेत एकूण मुली किती? हम्म आता या प्रश्नांची पीडीएफ देते मी तुम्हाला आपल्या tikkar marathi ऍप मध्ये. ऍप डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये फ्री कोर्स मध्ये तुम्हाला हंड्रेड डेच्या पीडीएफ भेटतील, या देखील मिळतील. ज्यांनी टेलिग्राम चॅनल फॉलो केलं नाही, टेलिग्राम चॅनल फॉलो करून घ्या. आणि असेच जर व्हिडिओ आवडत असतील, हवे असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली ऑफलाईन कमेंट करा, व्हिडिओला शेअर करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. tikkar marathi अशीच तुमच्यासोबत कायम राहणार आहे. आज थांबते, इथेच थांबू. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. तब्येतीची काळजी घ्या सगळ्यांनी. भेटूयात पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत thank you.